नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर ज्याची आपण सारेजण अधीरतेने वाट बघत होतो, लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता. होय बहिणींनो, अनेक दिवसांपासून तुमच्या मनात एकच प्रश्न होता की आपल्या खात्यात पैसे नक्की कधी जमा होणार? तर आज मी तुम्हाला खात्रीने सांगू इच्छितो की सरकारने याबाबत अधिकृत अपडेट दिलेले आहे. 13 सप्टेंबरपासून सुरू होऊन 14 आणि 15 सप्टेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच या 3 दिवसात प्रत्येक बहिणीच्या खात्यात 1500 रुपयांचा मानधन पोहोचणार आहे. या योजनेमुळे केवळ आर्थिक मदतच होत नाही, तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्नही केला जातो. सरकारकडून मिळालेली ही मदत म्हणजे घर चालवणाऱ्या प्रत्येक बाईसाठी मोठा आधारस्तंभ. आता तुम्ही विचाराल, गूड न्यूज काय आहे? तर बहिणींनो, या महिन्याच्या हप्त्यासोबत सरकारने ठरवले आहे की काही जिल्ह्यांमध्ये तपासणी पूर्ण झाल्यानंतर आधी ज्यांचे हप्ते अडकले होते त्यांनाही पैसे मिळणार आहेत. याचा अर्थ ज्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नव्हते त्यांचेही खाते आनंदाने वाजणार आहे.